लोकमंगल साहित्य पुरस्काराचं यंदाचं हे नववं वर्ष आहे. यंदाचे लोकमंगल वाचनालय पुरस्कृत पुरस्कार आज घोषित करण्यात आले. शांता गोखले यांच्या निर्मला पाटील यांचे आत्मकथन, राजू बाविस्कर यांच्या काळ्या निळ्या रेषा या आत्मचरित्रास, वसंत गायकवाड यांच्या गौतम बुद्ध कादंबरीस आणि समीर गायकवाड यांच्या झांबळ या कथासंग्रहास पुरस्कार देण्यात येणार आहे. साहित्य क्षेत्रातील लक्षणीय कार्याबद्दल सुनंदा महाजन यांना हा पुरस्कार देण्यात येणार आहे. पुरस्कार वितरण सात जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा वाजता किर्लोस्कर सभागृह, हिराचंद नेमचंद वाचनालय येथे होणार आहे. प्रमुख अतिथी म्हणून एबीपी माझाचे संपादक राजीव खांडेकर असणार आहेत. तेव्हा या कार्यक्रमास मोठ्या संख्येनं साहित्य सांस्कृतिक प्रेमींनी उपस्थित राहावे असं आवाहन आमदार सुभाष देशमुख यांनी केलं आहे. पुरस्कार निवड समितीचे सदस्य नितीन वैद्य, प्राध्यापक डॉक्टर रुचा कांबळे, शिरीष देखणे व डॉक्टर दत्ता घोलप हे होते. या पुरस्कारासाठी समन्वयक म्हणून शोभा बोल्ली या काम पाहत आहेत.
कला क्षेत्राबरोबर सांस्कृतिक क्षेत्र असतं, पण क्रीडा क्षेत्र असतं. सर्वच क्षेत्राला राजकीय सहकार्य लागतच असतं. शेवटी सरकारकडून काही मिळायचं असतं, अपेक्षा असतात सरकारकडून, या खेळाडूच्या असतील, साहित्यिकाच्या असतील, कलाकार सगळ्यांच्याच अपेक्षा असतात. त्याच्यामुळे राजाश्रय असावा अशी त्यांची अपेक्षा असते. परंतु ह्याच्यात कुठेही राजाश्रय म्हणून नाही, एक कार्यकर्ता म्हणून मी इथं असतोय आणि कार्यकर्ता म्हणून मी एक संस्था म्हणून मी सपोर्ट सर्व करतो. मी म्हणलं ना, राजकीय कार्यकर्ता म्हणून मी काम करत नाही, एक कार्यकर्ता म्हणून, Solapur चा एक नागरिक म्हणून, Solapur चं नाव वैभव वेगवेगळ्या प्रकारानं व्हावं म्हणून मी काम करतो.
लोकमंगल साहित्य पुरस्काराचा हे नववं वर्ष आहे, दोन हजार तेवीस हे. तीन आपण प पुरस्कार देत असतो तीन पुस्तकांना. पहिलं पुस्तक आहे निर्मला पाटील यांचे आत्मकथन, ही एक कादंबरी आहे, ज्येष्ठ लेखिका शांता गोखले यांनी लिहिलेली. दुसरं पुस्तक आहे काळ्या निळ्या रेषा, हे राजू बाविस्कर नावाचे एक उत्तम चित्रकार आहेत, त्यांचं आत्मचरित्र आहे. आणि तिसरी तिसरा पुरस्कार जो आहे तो त तथागत गौतम बुद्ध, ही वसंत गायकवाड यांनी लिहिलेली कादंबरी आहे. पुरस्काराचं स्वरूप पंचवीस हजार रुपये रोख, स्मृतिचिन्ह आणि सोलापुरी चादर असं आहे. साहित्य क्षेत्रातील लक्षणीय कार्याबद्दल आपण व्यक्ती किंवा संस्थेला काही खास पुरस्कार देतो. यंदाचा पुरस्कार आहे कलासक्त पुणे या संस्थेला आपण दिलेला आहे. त्यां या संस्थेतर्फे केल्याने भाषांतर हे त्रैमासिक प्रसिद्ध केलं जातं. जागतिक साहित्य हे त्या भाषेतून थेट मराठीत असं ते छापलं जातं. त्याच्या संपादिका आहे सुनंदा महाजन. या पुरस्काराचं स्वरूप आहे पंचवीस हजार रुपये रोख, स्मृतिचिन्ह आणि सोलापुरी चादर. आणि सोलापुरातील साहित्यिकाला आपण एक खास विशेष पुरस्कार देतो, तो यंदा देतो आपण समीर गायकवाड यांना. त्यांचा कथासंग्रह झांबळ नावाचा आहे, त्याला आपण हा पुरस्कार देत आहोत.
विविध कार्यक्रमांसाठी दोन हजार चौरस फुटाचा A C banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता एकशे पंच्याण्णव बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य शून्य आणि एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य एक.